15% परताव्याच्या आमिषाने आर्थिक मोठी फसवणूक, 2 आरोपी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. शेवगाव तालुक्यात मासिक 15% परताव्याच्या आमिषानं नागरिकांची मोठी आर्थिक फसवणूक करण्यात आली होती. Classic Bridge Money Solution Private Limited या संस्थेनं गुंतवणुकीसाठी नागरिकांना आकर्षित केले आणि पैसे परत न करता कार्यालय बंद केले. या प्रकरणात फिर्यादी गोरख वाघमारे यांनी पोलिसात तक्रार दिल्यानंतर शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान नवनाथ सुभाष लांडगे, राहणार देहरे, तालुका अहिल्यानगर आणि सचिन सुधाकर शेलार, राहणार रेणुकानगर MIDC Ahilyanagar यांना अटक करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. गुंतवणुकीसाठी मोठे परतावे देण्याच्या आमिषाला बळी पडू नका, सतर्क रहा आणि अशा प्रकारच्या फसवणुकीविरुद्ध त्वरित तक्रार करा.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.